मार्केटमध्ये येऊन वजन बघ मग कळल.
तुम्ही सगळीकडे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Aditya Creation YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही जो व्हिडिओ बघितला आहे तो व्हिडिओ बनवणं अगदी सोपं आहे. तर हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला ते काय मटेरियल लागणार आहे त्याची लिंक मी खाली दिली आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन आले असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारच्या रोज रोज व्हिडिओ येत असतात. चला तर मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
चला मित्रांनो, सर्वात पहिले आपल्याला आपली CapCut app open करून घ्यायची आहे. न्यू प्रोजेक्ट आयकॉन क्लिक करायचं आहे. इथून आपल्याला आपला फोटो सिलेक्ट करायचा आहे. आता मी हा फोटो सिलेक्ट करतोय. हा फोटो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सर्वात पहिले समोरचा हा जो व्हिडिओ आहे हा कॅपकटचा हा डिलीट करून टाकायचा आहे आणि याची फ्रेम रेट नऊ पॉईंट सोळा करून घ्यायची आहे. आणि पण हा फोटो छोटा झालेला आहे, त्यासाठी आपल्याला समोर बेसिकवर जायचं आहे. बेसिकवर जाऊन स्केलवर जायचं आहे आणि फोटो साईज एकदम फुल करून एकशे वीस करायची आहे. एकशे वीस करून घ्यायची. फोटो नाही का समोर नाही का मोठं करून घ्यायचं आहे. आता आपल्याला ॲड ओव्हरली करायचं आहे. ॲड ओव्हरलीवर जायचं आहे. ॲड ओव्हरली जाऊन आपल्याला मी तुम्हाला बिटमार्कमध्ये खाली एक व्हिडिओ दिला आहे, लिंक आहे त्याची खाली, तिथून तुम्ही बिटमार्कचा व्हिडिओ डाउनलोड करून घ्या. बिटमार्कचा व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. आता तिसं आपले बीट असले तसे असं बीट टाकून घ्यायचे. तर तर आपलं सर्वात पहिले इथं हा इथे पहिले बीट येते, तर इथं ह्या फोटो पहिले फोटो क्लिक करून स्प्लॅट मारायचं आहे. इथं साईडलाच त्या दुसरा फोटो आहे, फोटो क्लिक करून स्प्लॅट मारायचं आहे. तिसऱ्या बीटवर नाही का असे सगळे नाही का बीट एकदम व्यवस्थित मारून घ्यायचे. आता नाही का मी लवकरात लवकर सगळे बीट एकदम मारून घेतोय. मित्रांनो, मी सगळे बीट मार व्यवस्थित टाकून घेतलेले. आता आपले म्युझिक ॲड करायचं आहे. म्युझिक ॲड करायसाठी आपल्या पुन्हा आपल्या ओव्हरले क्लिक करायचं आहे, ॲड ओव्हरले करायचं आहे. मग आता
मार्केटमध्ये
आता हा व्हिडिओ नाही, याच व्हिडिओमधून आपण याच्यातला ऑडिओ साईडला करून घेणार आहे. तर बीट ह्या व्हिडिओवर थांबायचं आहे बीटमार्कच्या आणि इथं एक्स्ट्रा ऑडिओचं एक ऑप्शन असते बघा. ते बघा, एक्स्ट्रा ऑडिओचं एक दोन तीन नंबरचं ऑप्शन आहे, तो क्लिक करायचं आहे. ऑडिओचा साईडला होऊन जाते. आता मी ऑलरेडी ऑडिओ घेतलेला आहे, त्याच्यामुळे हा डिलीट करून टाकतो मी आणि हा व्हिडिओ पण नंतर डिलीट म्हणून टाकायचा आहे. आता हे सगळं झालं की आपल्याला काय स्क्वेअर बॉक्स असते सेंटरला, स्क्वेअर बॉक्स स्क्वेअर बॉक्सवर क्लिक करायचं आहे. इथून आपल्याला एक फिल्टर टाकायचं आहे, ट्रान्झॅक्शन टाकायचं आहे. ट्रान्झॅक्शनसाठी तुम्हाला ट्रान्झॅक्शन आहे लाईट इफेक्टमध्ये व्हाईट फ्लॅश हा एक ट्रान्झॅक्शन आहे. ह्या ट्रान्झॅक्शनवर क्लिक करून नाही अप्लाय टू ऑल करायचं. म्हणजे हे हे जे एक ट्रान्झॅक्शन आहे ते सगळ्या फोटोंना ट्रान्झॅक्शन टाकून द्यायचं आहे. नंतर आपल्या ओव्हरलीमध्ये ओव्हरचा एक हा छोटासा सिम्बॉल टाकायचा आहे. तर ॲड ओव्हरली जायचं आणि आपला मी एक दिलेला आहे तुम्हाला फोटो, हा फोटो हा तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. मी ऑलरेडी ॲड करून घेतला आहे, त्याच्यामुळे मी काय टाकणार नाही आता.
आणि फक्त आता आपल्याला काय टाकायचं आहे, इफेक्ट टाकायचे. आता ओव्हरली पण आपण ॲड केली, म्युझिक पण ॲड केली, बीटमार्क व्यवस्थित टाकून घेतलेली आहे. इथं इफेक्ट टाकायचे, इफेक्ट टाकायसाठी नाही का लेक हा हा व्हिडिओ इफेक्टमध्ये नाही का ओपनिंग हा क्लोजिंगमध्ये दिसते, नाही तर कधी कधी आपल्याला लाईट इफेक्टमध्ये जावं लागेल. लाईट इफेक्टमध्ये तुम्हाला इथे लेक दिसेल एक, हे बघा लेक वन हा एक नाही का ट्रान इफेक्ट आहे, हा टाकायचा आहे आणि याला फर्स्टपासून तर शेवटपर्यंत नाही का ठेवून घ्यायचं आहे. आता मी इथं ठेवून घेतलं आहे. नंतर तुम्हाला एक व्हिडिओमध्ये पुन्हा एक इफेक्ट टाकायचा आहे, व्हर्टिकल व्हर्टिकल हां तर मित्रांनो तुम्हाला नाही का व्हिडिओ इफेक्टमध्ये नाही का इथं याच्यावर क्लिक करायचं आहे व्हिडिओ इफेक्टवर आणि ते व्हर्टिकल ओपन नाही आपण सर्च मारू शकतो. इथं व्हर्टिकल ओपन नाही का तुम्हाला एक व्हिडिओ इफेक्ट टाकायचा आहे, दोन ते चार सेकंदापर्यंत टाकायचा तो. आणि नंतर नाही का शेक टाकायचा, शेक इफेक्ट पण नाही का तुम्हाला इथं नाही का ट्रेंडिंगमध्ये मिळते बघा शेक, हा सेकंड नंबरचा शेक इफेक्ट आहे, हा हा टाकायचा तुम्हाला की आपण नाही का सहा सहा नंबरच्या भेट फोटोपासून तर शेवटपर्यंत टाकून घ्यायचं आहे. नंतर इथं नाही का तुम्हाला टाकायचा आहे की थ्री लेअरचा टाकायचा आहे तुम्हाला. थ्री लेअरचा नाही का व्हिडिओ इफेक्टमध्ये इथं स्प्राईटमध्ये दिसेल तुम्हाला. हा स्प्राईटमध्ये नाही का हा थ्री लेअरचा थ्री थ्री लेअरचा एक व्हिडिओ आहे, तो एक नंबरला टाकून घ्यायचा आहे. एक नंबरचा हा तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो, हा एक नंबरला हा व्हिडिओ हाच टाकून घ्यायचा आहे. तुमचा व्हिडिओ नाही का रेडी होऊन जाईल, तुमचा व्हिडिओ एकदम परफेक्ट असा रेडी होऊन जाईल. आता आपलं हे ओपनिंग आणि क्लोजिंगचं दि दिसते ना, त्यामुळे याच्यासाठी ट्रान्झॅक्शन टाकायचे, तर याच्यावर ॲनिमेशन क्लिक करायचं आहे सर्व पहिले, म्हणजे फोटो क्लिक करायचं आहे, ॲनिमेशन क्लिक करायचं आहे. आणि तुम्हाला इथे इनमध्येच नाही का इनमध्ये किंवा आउटमध्ये कॉम्बोमध्ये कुठेतरी, तर मित्रांनो एक नंबरचा आपला जो व्हिडिओ फोटो आहे, एक नंबरच्या फोटोला कोणत्याच प्रकारचं तुम्हाला नाही का ॲनिमेशन टाकायचं नाही. सरळ नंतर नाही का तुम्हाला सेकंड नंबरच्या फोटोला याचं ॲनिमेशन क्लिक करायचं. नंतर तुम्हाला काय लॅट्रो फॅड इन टू असा एक नाही का तुम्हाला हे दिसेल ॲनिमेशन, तो टाकून घ्यायचा आहे. नंतर त्या समोरच्या फोटोला नाही का तुम्हाला टाकायचं आहे काय stretch and distort, stretch and distort हा नाही का सेकंड नंबरच्या म्हणजे एक दोन तीन नंबरच्या फोटोला तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्याच्या त्याच्यानंतरच्या फोटो नाही का तुम्हाला इनमध्ये असणार तो इनमध्ये नाही का तो रॉक व्हर्टिकल हा इफेक्ट हा ट्रान्झिशन हा इफेक्ट टाकायचा आहे. आणि नंतरच्या फोटोला नाही का टाकायचा आहे रॉक हॉरिझॉन्टल, नंतरच्या फोटोला नाही का तुम्हाला टाकायचं आहे काय रोटेशन ओपनिंग हा एक इफेक्ट टाका टेक्स्ट टाकायचा आहे. नंतर ज्याला टाकायचं आहे तुम्हाला प्रिव्हेंटिंग पॅनल्स तुम्हाला हा दिसते हाच टाकून घ्यायचा आहे. नंतरच्या फोटोला तुम्हाला टाकायचा आहे.
पॅलेस पॅलेसेस पॅलेस पॅलेस हा टाकायचा आहे. नंतर पुन्हा कॉम्बोमध्ये यायचं आहे, पुन्हा शेवटचा एक फोटो राहिला त्यासाठी कॉम्बोमध्ये यायचं आहे आणि इथे तुम्हाला नाही का दिसेल तुम्हाला डिस्टॉर्ट अँड स्ट्रेच हा एवढा टाकून घेतला की तुमचा व्हिडिओ एकदम खतरनाक रेडी होऊन जाईल. मित्रांनो जर तुम्हाला माझा मी बनवलेला व्हिडिओ जर कळत नसेल तर मला फक्त कमेंट करा, मी तुम्हाला नाही का माझा व्हॉट्सअप नंबर सेंड करून देईल. तुम्ही नाही का व्हॉट्सअपला माझ्या फोटो सेंड करा, तुम्हाला नाही का तो व्हिडिओ पाहिजे त्या व्हिडिओची लिंक मला सेंड करा. म्हणजे माझ्या अकाउंटमध्ये जा तुम्ही, तुम्हाला नाही का तो व्हिडिओ आवडतो तो आवडला त्याची लिंक मला सेंड सेंड करा, मी तुम्हाला नाही का व्हिडिओ एकदम परफेक्ट व्यवस्थित करून तुमच्या व्हॉट्सअपला तुम्हाला सेंड करून टाकेल. Thank you मित्रांनो, धन्यवाद. आणि हा व्हिडिओ नाही का शेवट म्हणजे हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी आपल्याला नाही का आता ह्या व्हिडिओची फ्रेम रेट वाढवून घ्यायची आणि डनवर क्लिक करायचे. तुमचा एक व्हिडिओ एक्सपोर्ट होऊन जाईल, सेव्ह होऊन जाईल.